नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजेच नामस्मरण होय. भक्ताचे सर्व दोष हरण करून नामस्मरण त्याला दोष मुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार आपोआप घेऊ लागतात. घरात कोणतीही अडचण आली किंवा कोणाचा जीव धोक्यात असेल तर देवाचे नामस्मरण करण्याचा उपाय शास्त्रामध्ये देखील सांगितला आहे. कारण धार्मिक मान्यतेनुसार नामस्मरणामध्ये इतकी शक्ती असते की त्याचा नियमित जप केल्यास मोठी समस्या सुद्धा दूर होऊ शकते. ज्या व्यक्तीची देवावर श्रद्धा आहे ती व्यक्ती भगवंताचे नामस्मरण नेहमीच करत असते. मित्रांनो, नामस्मरणामध्ये एक अफाट शक्ती आहे. नामस्मरण केल्याने एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचासिद्धी प्राप्त होऊ शकते, दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही, मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. म्हणून देवाची साधना करण्याचा नामस्मरण हा एकच उपाय आहे. नामस्मरण हा उपासनेतील एक प्रकारच आहे. मित्रांनो, नामस्मरण हे कोणालाही हानिकारक नाही. तसेच नामजपाला वयाचे बंधन देखील नाही. नामस्मरण करताना विविध माळांचा उपयोग केला जातो. नामस्मरण कसे करतात हे आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, शास्त्रानुसार मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे अंगठ्याने ओढावेत. माळेला तर्जनीचा स्पर्श होऊ देऊ नये. अनामिकेवर माळ ठेवून अनामिका आणि अंगठा यांची टोके एकमेकांना जोडावीत. नंतर मधल्या बोटाने माळ ओढावी. प्रत्येक देवतेशी संबंधित मंत्राचा जप एकाच माळेने केला तरी चालतो, पण शास्त्रामध्ये प्रत्येक देवासाठी वेगवेगळी जपमाळ वापरण्यास सांगितले आहे. मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा कोणी तुम्हाला शिवीगाळ करतं तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? जर कोणी तुम्हाला म्हटलं की तुम्ही मूर्ख आहात, तुम्ही गाढव बेअक्कल आहात, हे ऐकून तुम्हाला कसं वाटतं? त्याने तुम्हाला काय होतं? तुमच्यामध्ये काय निर्माण होतं? तुम्हाला येतो तो फक्त राग, आणि हा राग तुम्हाला हादरवून टाकतो. तुमच्यामध्ये नकारात्मक तरंग उठवतो. तुमच्या पोटामध्ये आणि डोक्यामध्ये काहीतरी होऊ लागते. तुम्हाला खूप संताप येतो. मित्रांनो, जर एखादा वाईट शब्द तुमच्यावर इतक्या शरीरक्रियात्मक प्रतिक्रिया घडवू शकतो तर मग एखादा छानसा शब्द, वैश्विक शक्तीने भरपूर असा एखादा मंत्रजाप किंवा एखाद्या देवाचे नाव तुमच्या शरीरावर काहीच परिणाम करणार नाही का? याचा तुम्ही नक्कीच विचार करायला हवा.
मित्रांनो, मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही हे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचंच आहे. तसे नाही आहे, परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्या शरीरातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येऊ लागते, म्हणून त्याला मंत्र कवच म्हणतात. मंत्रामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवचच तयार होते, जे तुमचे प्रत्येक संकटातून संरक्षण करते. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की नाम घेतल्याने मानवाच्या जीवनामध्ये त्याचा काय फायदा होतो? परंतु रामदास स्वामी त्यांच्या अनुभवातून सांगतात की मानवाच्या जीवनामध्ये नामाने कशी फलप्राप्ती होते. जसं की एक कोटी नामस्मरण झाले की आरोग्य प्राप्ती होते, दोन कोटी नामस्मरण झाले की संपत्ती प्राप्ती होते, तीन कोटी नामस्मरणामुळे यश आणि कीर्ती प्राप्ती होते, चार कोटी नामस्मरणामुळे इहलोकीची सर्व सुखे मिळू लागतात, तसेच पाच कोटी नामस्मरणामुळे कामक्रोधादी विकार जातात, सहा कोटी नामस्मरणामुळे ज्ञानप्राप्ती होते, सात कोटी नामस्मरणामुळे अनुकूल पती पत्नी मिळतात, आठ कोटी नामस्मरणामुळे अपमृत्यू टळतो, नऊ कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो, दहा कोटी नामस्मरणामुळे प्रारब्ध कर्म नाश होतात, अकरा कोटी नामस्मरणामुळे संचित कर्म नाश होतात, बारा कोटी नामस्मरणामुळे क्रियमाण कर्म संपते, तेरा कोटी नामस्मरणामुळे ज्या देवाचे जीव नामस्मरण करतो तो देव त्याला प्रत्यक्षात भेटतो. रामदास स्वामींनी तेरा वर्षामध्ये तेरा कोटी नामस्मरण केले होते, त्यामुळे त्यांना रामप्रभूंनी प्रत्यक्ष भेट दिली होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तेरा कोटींच्या पुढे नामस्मरण झाले तर देव मागे पुढे उभा राहतो आणि तुमचे संरक्षण करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आशा आहे ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.